आज सद्गुरू कल्याणजी स्वामी संस्थान चकलांबा या संस्थानाच्या वतीनं आयोजित केलेला अखंड हरिनाम या कलशारोहण सोहळ्याच्या निमित्तानं आज आम्हाला योग आला. आमचंही भाग्यच म्हणावं लागेल की इतक्या मोठ्या संत मंडळीच्या उपस्थितीत आम्हाला ह्या बघण्याचा योग आला. खूप खूप मनापासून सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि मला काय बाकीचं बोलता येत नाही बाबा, त्यामुळे मी काय बोलत नाही, मी आकडतच घेतो, मग वेगळंच असतं जरा. परंतु या पृथ्वी तलावर आणि या युगात मायबाप आता एवढंच एक असं व्यासपीठ राहिले, इथं जात जात भेद विसरून काम केलं जातं. या व्यासपीठाला कधीही डाग लागू द्यायचा नाही. अख्ख्या जाती धर्माचे लोक इथं या वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर गुन्ह्यागोविंदाने नांदतात. तिकडे आपण आपल्या वेगळ्या वेगळ्या व्यासपीठावर काही केलं तरी चालेल, पण तुमची आणि आपली सगळ्यांची जबाबदारी हे व्यासपीठ याचं पावित्र्य जपणं आणि हे कायम आपण जपायचं. बोलायचं नव्हतं, परंतु एक शब्द बोलावासा वाटला म्हणून मात्र तेवढा बोलतोच आता. जर कधी काळी माझ्या मालेगावच्या येण्या लेखी ताईला जर गरज लागली, अशा हत्या कधी होऊ नये. मायबापा ही ते व्यासपीठ नाहीये, परंतु मला राहवलं नाही. इथं ज्या मायामावल्या बघितल्या आणि मला बोलावं असं वाटलं. लेक कधी जात बघून येत नाही, कधी धर्म बघून येत नाही, परंतु माझ्या अंगाला काटा आला ज्यावेळेस मी तिथं जाऊन बघितलं, त्या आईने बापानं मला सांगितलं, नाशिक जिल्ह्यातला हा प्रसंग आहे, मालेगाव जवळचं डोंगराळे गाव आहे. तीन वर्षाची चिमुकली लेक दारात खेळत होती, तिच्यावरती बलात्कार करून तिची हत्या केली. या युगात हे सुद्धा बघावं लागतंय. इतकी क्रूर हत्या झाली मायबाप ऐकणाऱ्यांनो, इतके मोठमोठाले दगड तिच्या चेहऱ्यावरती टाकण्यात आले. ही बातमी मात्र राज्यात पसरली नाही.
जमिनीच्या लेवलचा तिचा चेहरा झाला होता. इतकी क्रूर हत्या नाही करू शकत कोणी. शेवटी बाप आपल्या लेकीला मुकला, आपली आई आपल्या लेकीला मुकली. जर त्या कुटुंबानं हाक मारली तर चकलांबाच काय, पण राज्यातला कानाकोपरा सुद्धा त्या लेकीच्या न्यायासाठी उठा, एवढीच तुम्हाला मी या सप्ताहाच्या निमित्तानं त्या लेकीच्या वतीनं हाक देतो. मी तर उभं राज्य त्या लेकीसाठी बंद करण्याची तयारी कुटुंबाला दिली. ती आई इतकी आक्रोशानं रडते ना, खरं सांगतो बाबाजी, हा इथला विषय नाही आहे या व्यासपीठाचा, पण शेवटी जो वारकरी संप्रदाय आम्हाला संस्कार शिकवतो, माय माऊलीमधला आणि पुरुषांमधला, शेवटी मला रावलंच नाही. जरी या व्यासपीठाने आमच्यावरतीच लेकीचे संस्कार केलेत, मायमाऊलीचे वेगळे संस्कार दिले. ती आई रडताना इतकं बेकार रडत होती. तीन वर्षाची लेक म्हणजे ती इतकी हुशार पोरगी होती. ती ज्यावेळेस आईला दिसाना ना, ती भीतीला धडका घेत होती. साधे सोपं गोष्ट नाही. ज्यावेळेस आपलं काळीज जातं ना, त्यावेळेस आपल्याला कळतं, बोलणाऱ्याला भाषण करणाऱ्यांसाठी सोपं असतं, परंतु ज्यावेळेस त्याचं काळीज चिरलं जातं ना, त्या आईला आणि त्या बापालाच माहीत आपल्या लेकीची काय किंमत आहे. म्हणून ती तुमची लेक समजा, तिला त्या कुटुंबाला आपण सगळ्या महाराष्ट्राने पदरात घ्या, न्यायासाठी आपण सगळेजण लढा, एवढीच माझ्या हात जोडून तुम्हाला विनंती आहे. थांबतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी.